माझे कोच आहेत विमल फडके मॅडम.
जबरदस्त असे कोच तुम्हाला लाभलेले आहेत. खूपच जबरदस्त. मॅडम, या फॅमिलीत तुम्ही किती दिवस झाले जॉईन आहे?
उद्या 15 दिवस होतील.
अरे वा, खूप छान. मला असं समजतं की तुम्ही मॅरेथॉनमध्ये पण भाग घेतलेला आहात.
हो.
येस मॅडम, या फॅमिलीमध्ये येण्याचं कारण काय होतं तुमचं?
वजन वजन खूप आहे आणि बॅकचा प्रॉब्लेम जास्त आहे.
बॅक पेन आहे.
चालते वगैरे दुखतात आणि रात्र रात्र झोप नाही येते पायामुळं.
हम्म, हम्म, हम्म.
जागावंच लागतं. पहाटे 4 वाजेपर्यंत मी जागतच होते.
बर.
या 15 दिवसात मग आता मला झोप 10 वाजता लागते.
येस.
झोप चांगली येते.
पहिलं तर इथं डिस्क्लेमर देतो मी की हा यांचा वैयक्तिक रिझल्ट आहे आणि जे त्यांच्या वार्धक्यामुळे किंवा वजन वाढल्यामुळे त्यांचे झोपेचं डिस्टर्बन्स झालं होतं ते त्यांचं आता पूर्णपणे कमी झालेलं आहे. आणि इथं हीच सवय लावायची असते की सकाळी लवकर उठणे, वर्कआउट करणे, त्यानंतर शरीराला लागणारा सकस आहार घेणे आणि त्यामुळे तुमच्या शरीराची गरज पूर्ण भागवली जाते आणि त्याच्यामुळे तुमचं जे रात्री झोपेचं टायमिंग आहे, आपलं बायोलॉजिकली घड्याळ सुरू होतं आणि मग तुम्हाला झोप बरोबर 10 वाजता लागते आणि त्यानंतर मग तुमची 7 तासाची कंप्लीट झोप होणार आहे आणि परत तुम्ही नव्या फ्रेश ताजगी तवानानं तुम्ही नवीन दिवसाची सुरुवात करू शकता.
हो.
येस, या 15 दिवसामध्ये तुमच्यामध्ये काय बदल झाले?
झोप यायला लागली मला आता आणि माझी कंबर दुखत नाहीये. मी पहाटे 4 वाजेपर्यंत जागायची, आता जागत नाहीये.
बर, आता पहाटे 4 वाजता तुम्ही उठताय.
लवकर
<laughs>
मी मॅडमलाच फोन करून उठवते आमच्या फलके मॅडम.
वाव, खूप छान, खूप छान, जबरदस्त.
फोन करते म्हणजे त्या पहिले मला करायच्या, आता मी त्यांना करते.
हा हा.
म्हणजे फोन करण्यास नाही करत, गुड मॉर्निंगचा मेसेज पाठवते.
मेसेज करतो. येस येस, सर्व पार्टिसिपेंटने हेच करायचं आहे.
उठले म्हणून. हम्म.
कोचच्या फोनची वाट बघायची नाही, तर कोचला आपला पहिला मेसेज गेला पाहिजे कोचचा, कारण तुमच्यासारखे जे नवीन पार्टिसिपेंट असतात त्यांना पण त्यांना उठवायचं असतं.
हो.
तर खूप छान.
हो.
मॅडम, या 15 दिवसामध्ये तुम्ही तुमच्या आहारात आणि तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये काय बदल केलाय की तुम्हाला हे पाठीचं कमरेचं दुखणं जरा कमी झालेलं आहे आणि तुम्ही झोपायला पण लागलेलं आहे? काय बदल केलाय तुम्ही नेमका?
बदल म्हणजे नॉनव्हेजचं प्रमाण जास्त होतं, बाहेरचं पण खूप खात होतो, पण आता ते सगळं बंद केले आणि मॅडमनी सांगितल्याबद्दल जसं सांगितलं तसं 2 वेळा शेक म्हणजे प्रोटीन घेते मी. आणि त्या जसं सांगते, कारण सगळं मार्गदर्शन आणि सगळी जे माझ्यात बदल हा सगळा आमच्या मॅडममुळेच आहेत. विमल फलके मॅडम ज्या आहेत,
येस येस येस,
अरे सगळं म्हणजे मी एवढी परफेक्ट होत चालले, होईल अजून होणारच आहे. पण आता झालंय ते सगळं त्यांच्यामुळं, कारण त्या सारख्या चालूच असतं त्यांचे फोन, माहिती आणि मार्गदर्शन खूप छान आहे त्यांचं.
100%. येस येस येस, तुम्ही त्यांचा रिझल्ट सुद्धा बघितला असाल, खूप जबरदस्त असा रिझल्ट आहे आणि त्यांनी जवळजवळ आता 500च्या घरापर्यंत लोकांना मदत केलेली आहे आणि तुमच्यासारखेच भरपूर लोकांना असा त्यांनी रिझल्ट चांगला दिलेला आहे आणि तुम्हाला खरंच ग्रेट असे कोच लाभलेले आहेत. आणि तुम्ही काही पण तुम्हाला अडचण येऊ द्या, तुम्ही 100% त्यांचे शेअर करा, तुमचा ते सॉल्व्ह 100% करतील आणि त्यांनी सांगितलेलं 100% फॉलो करा, तुमच्यामध्ये नक्कीच बदल घडणार आहे.
हो.
मॅडम, आता ही फॅमिली जॉईन होण्यापूर्वी तुमचं वजन किती होतं आणि आता या 15 दिवसानंतर किती वजन आहे तुमचं?
आज 14 दिवस झाले, माझं 80 किलो वजन होतं.
येस.
आणि 80 किलो नंतर 5 दिवस जॉईन झाले. 5 दिवसाच्या नंतर आता हे मॅरेथॉन मध्ये आणि या मध्ये मी आज सकाळी जे वजन केलं मी, तर माझं 75, 85, 95 काहीतरी भरलं, म्हणजे 5.
मॅरेथॉन 76 धरूया, 76. खूप छान आणि खरंच अमेझिंग असा 4 किलोचा फॅट लॉस 14 दिवसात केलेला आहे. तुम्हाला कधी वाटलं होतं का की या एवढ्या म्हणजे कमी कालावधीत तुमचं वजन कमी होईल असं?
हा, वाटलं तुम्ही, कारण माझी इच्छा शक्ती तेवढी प्रबळ आहे मला, म्हणजे करण्याची इच्छा होती की मी दाखवलंच अशी माझी इच्छा होती, त्यामुळे मला वाटत होतं मी करणार आणि अजूनही मला 15 किलो कमी करायचंच आहे.
हा. Yes yes. आता लगातार तुम्ही हे 15 दिवस ठेवायचं नाही, तर तुम्हाला जवळजवळ मॅडमकडून कमीत कमी 3 महिने घ्यायचं आहे. आणि जर तुम्ही लाईफ टाईम घेतला तर आता जे आप्पा होते ना, आप्पांचा कसा बदल झालाय तसा बदल आपण करू शकतो आणि निरोगी कायमस्वरूपी मेडिसिन फ्री लाईफ तुम्ही जगू शकता.
हो, घेणार मी मॅडमच्या मार्गदर्शनाखालीच आणि त्यांचं साथ काही सोडायचे नाही, उलट त्यांच्या बरोबरच राहायचं आणि पुढं जायचंय, मागे नाही यायचं आता.
येस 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 कारण आपलं प्रायोरिटी आपलं पहिल्यांदा आरोग्य पाहिजे, कारण जीवनात सर्व काही मिळू शकतं पैशानं, पण आरोग्य खूप कमी मिळतं. एखादी अवयव निकामी झाला तर ते घ्यायचं म्हटलं तर किती त्रास होतोय आपल्याला माहित आहे, लोकांचं आपण ऐकतोय.
मी जर बसायचं म्हणलं ना तर एक 10 मिनिटापेक्षा जास्त बसू शकत नव्हते. मला बसायला जमतच नाही. मी सारखं इकडं लोट ह्या बाजूला, लोट ह्या बाजूला एवढं चालत होतं माझं. एक 5 मिनिटं बसू शकत होते मी. आता मी कंटिन्यू बसू शकते. आणि 15 दिवसात जो फरक झाला ना, तो असं वाटतं आयुष्यात माझं पहिलं झालं असतं तर मी आत्ता अशी नसते.
येस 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 काही का असेल पण तुमचं पहिल्यांदा स्वागत आहे. पण लेट आलाय, पण चांगल्या फॅमिलीमध्ये आणि चांगल्या कोच सोबत आहात. नो डाऊट की तुम्हाला 100% रिझल्ट येणार आहे. आणि खरंच खूप छान असं मार्गदर्शन मॅडम करतात आणि त्यांचं वारंवार मार्गदर्शन घ्या. आता तुमचं ऍक्च्युली मला वाटतंय आजच फोन करा त्यांना, कारण पुढच्या मला वाटतं 5 दिवसात तुमचा आहार संपेल आणि त्यानंतर पुढचा काय डाएट प्लॅन असेल तो तुम्ही त्यांच्याकडून घ्यायचा आहे, तो तुमच्यासाठी नक्कीच लाभदायक असणार आहे.
हो sir.
Yes yes yes. इथं अनुभव शेअर केल्याबद्दल खरंच आपल्या फॅमिलीकडून तुमचं खूप खूप धन्यवाद. Thank you very much madam.
Thank you sir.